नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक जो विषय मांडणार आहेत ते जे विषय आहे तो आहे दिव्यांगासाठी फोर व्हीलरची स्कीम कशी घ्यायची. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांकडे मिनिमम कमीत कमी चाळीस टक्क्याचं दिव्यांग प्रमाणपत्र पाहिजे आणि चाळीस टक्क्याच्या वरती कितीही असलं तर चालतं शंभरपर्यंत. तर मग आता याच्यासाठी काय करायचं आहे आपण, तर दिव्यांग बांधवांनी पहिले तर गाडी चॉईस करायची आहे. मग ती गाडी चार हजार एम एमपर्यंत पाहिजे. आणि दुसरं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पेट्रोल गाडी जर असेल तर ती बाराशे सी सीपर्यंत घेता येते आणि डिझेल गाडी जर असेल तर ती आपल्याला दीड हजार सी सीपर्यंत घेता येते. मग याची प्रोसेस कशी आहे तर आपण आता सविस्तर ऐकून घेऊया. त्याची प्रोसेस अशी की समजा तुम्हाला गाडी घ्यायची आहे तर तुम्ही अगोदर शोरूमला जायचं. शोरूमला जाऊन त्या गाडीचं कोटेशन तुम्हाला घ्यावं लागतं मित्रांनो. कोटेशन घेतल्यानंतर त्या गाडीमध्ये कोटेशनच्या वरती सर्व दिलेल्या असतात गोष्टी, जसं की तुमचं मिनिमम गाडीची प्राईस, त्याच्यानंतर गाडीचा लागणारा टॅक्स, त्याच्यानंतर गाडीला लागणारा जी एस टी आणि आर टी ओ टॅक्स, या सर्व गोष्टी त्यात काउंट केल्या जातात. आणि मग त्यामधून आपण समजा दिव्यांग बांधवांसाठी त्यातली फॅसिलिटी सांगतो काय काय तर, जसं की आता तुम्ही एखादी दीड हजार सी सीची डिझेल गाडी तुम्हाला घ्यायची ठरवलं आहे. जसं तुम्हाला एखादं उदाहरणार्थ टाटाची नेक्सॉन गाडी आहे. आता टाटाची नेक्सॉन गाडी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो महिंद्राची एक्स व्ही आहे, या सगळं सर्व गाड्या त्यामध्ये बसतात. त्याच्यानंतर थारसुद्धा त्याच्यामध्ये बसते. आणि या सर्व गोष्टीमध्ये सर्व उल्लेख दिलेला असतो की लागणारा, जसं की आता आर टी ओ टॅक्स, जसं की नेक्सॉन गाडी आहे त्याच्यावरती दोन लाख अडीच लाख, त्यानंतर जी एस टी आहे. हे सर्व जे दिलेल्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन करावं लागतात गाडी चॉईस केल्यानंतर आणि त्याचं कोटेशन घेतल्यानंतर. मग चॉईस केल्यानंतर सर्व गोष्टी त्या साईटला जाऊन ऑनलाईन करायच्या. आता ती कोणती साईट आहे काय तुम्हाला मी ते टाकतो. आणि यम परिवहन महामध्ये तुम्ही यम परिवहन जे आहे शासनाची साईट, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणता की दिव्यांगासाठीच आहे का अजून कोणासाठी पण आहे, तर मित्रांनो नाही, ही योजना फक्त दिव्यांग बांधवांसाठीच आहे. आणि ते याच्यामुळे आहे की ते लोक आर टी ओ टॅक्स भरू शकत नाहीत, जी एस टी भरू शकत नाहीत, त्यामुळे त्या लोकांसाठी ती विशेष करून केंद्र सरकारने ही योजना त्यांच्यासाठी राबवलेली आहे. आता हे बऱ्याचशा दिव्यांगाला यापैकी माहिती नाही की कसं करायचं, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय. आणि ज्यांना ही सविस्तर जर गाडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघितला पाहिजे. आता आर टी ओला जायचंय, आर टी ओला कधी जायचंय, ज्यावेळेस आपण ऑनलाईन करतो त्यावेळेस, आणि ऑनलाईन केल्यानंतर तो कागद तिथे द्यायचा आहे. त्याच्यानंतर काय होतं की ज्या शोरूमचा आपण कोटेशन नेलं गाडीचं, डायरेक्टली ते अमाऊंट जो माफ झाला तो अमाऊंट डायरेक्टली त्या शोरूमच्या मालकाच्या नावाने पडतो. त्यासाठी दोन गोष्टी लागतात, शोरूमच्या मालकाचं नाव, शोरूमच्या मालकाचा बँक पासबुक किंवा शोरूमच्या मालकाचा ईमेल I D किंवा शोरूमच्या मालकाचा त्या शोरूमला अटॅच असलेला अकाउंट नंबर, या दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कोटेशन घेता तर तुम्ही ह्या दोन गोष्टी पण घ्या की शोरूम मालकाचं नाव, शोरूम मालकाचा मेल I D आणि शोरूम मालकाचा बँक पासबुक, जेणेकरून तुमचा जो टॅक्स आहे तो जसाही तिकडून माफ होईल तो डायरेक्टली त्या शोरूम मालकाला जातो. मग शोरूम मालकाला गेल्यानंतर तुम्हाला तशी कल्पना दिली जाते की या गाडीचा जो आर टी ओ टॅक्स आहे, जी एस टी आहे, रोड टॅक्स आहे, तो आम्ही तिथे तिकडे कन्वर्ट केला म्हणून त्याचं तशी तुम्हाला मेलसुद्धा पडतो. मग ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्याला याला या सर्व गोष्टीला जी प्रोसेस आहे ही दोन महिन्याची आहे मित्रांनो. मग आता याला दोन महिने कसे लागतात ते सांगतो. गाडी घेण्यापासून, गाडी बघण्यापासून तर गाडीचं कोटेशन अपलोड करण्यापासून आणि त्याला अप्रुव्हल येईपर्यंत मिनिमम एक ते दीड महिना कसाही लागतो आणि गाडी आपल्यापर्यंत येण्यासाठी दोन महिने लागतात. आता जर दिव्यांग असल्यामुळे आपण ती गाडी घेतो, एखादा दिव्यांग उदाहरणार्थ पायाने हँडिकॅप आहे तर त्या दिव्यांगाला ती गाडी माफ झाल्यानंतर त्या गाडीला मॉडिफाय करावं लागतं आणि मॉडिफाय केल्यानंतर मग त्याचा अजून एक फायदा आहे. तो फायदा काय आहे तर तो सांगतो, आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपण प्रवास करतो तर प्रवासामध्ये एन एच एसचे टोल नाके आहेत आणि या सर्व टोल नाक्यावरती दिव्यांगाची गाडी असेल तर त्याला टोल फ्री आहे. हा एक त्याचा फायदा आहे की तिकडून तर तुम्हाला R T O tax, G S T माफ होतेच, परंतु इथे सुद्धा गाडी त्या दिव्यांगाच्या नावाने घेतल्यानंतर जर ऑनर दिव्यांग असेल तर त्या दिव्यांगाच्या नावाने, त्या दिव्यांगाच्या ऑनरशिपच्या नावाने, जसे की तुमचा जो आरसी असतो त्या आरसीवरती दिव्यांगाचं नाव येत आहे आणि त्याच्यात सरळ मेन्शन केले असते की हा ही जी गाडी आहे ही दिव्यांग व्यक्तीच्या नावाने आहे. म्हणजे जसे तुमचा टोल नाक्यावरती तुम्हाला स्कॅन केलं जातं तुमचा आरसी वगैरे, तर तुम्हाला तिथं सुद्धा ती गाडीमध्ये टोल पूर्ण बिलकुल फ्री असतो. आता काही लोक या प्रकारे पण टोल फ्री करून घेतात आणि त्याला दुसरी अजून एक प्रोसेस आहे, ती म्हणजे <coughs> ज्यावेळेस तुम्ही गाडी घेतली, गाडी घेतल्यानंतर आपण सर्व डॉक्युमेंट्स कोणते दिले दिव्यांगाचे, दिव्यांगाचे डॉक्युमेंट देताना तिथं काय दिलं, तो तुम्हाला आर टी ओ टॅक्स माफ झाला, जी एस टी माफ झाली आणि विशेष करून तो ऑनर जो आहे तो हँडिकॅप असल्यामुळं ऑनरशिपचं जे आर सी आहे तो पण हँडिकॅप येणार आणि हँडिकॅप ऑनरशिप सगळं झाल्यानंतर टोल प्रत्येक वेळेसच फ्रीमध्ये सोडत नाही. तर त्यासाठी एक प्रोसेस आहे मित्रांनो. तुमच्या नावावर गाडी झाल्यानंतर आपल्याला ऑनलाईन करावं लागतं की आम्हाला झिरो फास्टॅग मिळण्याबाबत. आता झिरो फास्टॅग हे विशेष करून दर्जा दिलेला आहे, एक वीस लोक वीस एकतीस लोकांना तो त्याचा फायदा आहे. त्याच्यामध्ये सर्वात शेवटला दिव्यांग आहे, जसं की ॲम्ब्युलन्सला पण टोल भरावा लागतो परंतु दिव्यांगाला भरावा लागत नाही. मंत्री संत्री लोक यांना पण टोल भरावा लागत नाही, यांना सुद्धा झिरो फास्टॅग येतो. तसाही हँडिकॅप लोकांना झिरो फास्टॅग येतो आणि झिरो फास्टॅग घेतल्यानंतर <coughs> टोल बिलकुल फ्री असतो मित्रांनो, कारण झिरो फास्टॅग तुम्हाला एक वर्षाच्या मर्यादेपर्यंत भेटतो.
आणि एक वर्ष झालं की पुन्हा तुम्ही त्या झिरो फास्टॅगला रिन्युअल करून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आज गाडी चॉईस करण्यापासून दिव्यांगाच्या नावावर कशी करायची, दिव्यांगांनी काय प्रोसेस करायची, किती महिन्यात गाडी भेटते, ही सर्व प्रोसेस आम्ही तुम्हाला सांगितली. कोणाला काही अडचण आली तर बिलकुल कमेंट बॉक्समध्ये माहिती विचारा. त्याचा जी आर वगैरे जो आहे तो मी तुम्हाला त्याच्यात टाकतो. आणि टोल फ्री आहे, टोल फ्रीला काय प्रोसेस आहे काय नाही हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो. कोणाला काही अडचण आल्यास नक्कीच मला एक कमेंटमध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.